नमस्कार मित्रांनो, भारतातील एक मंदिर जिथे चितेच्या राखेने भगवान शिवाची आरती केली जाते. एक मंदिर जिथे मृत्यूलाही प्रवेश करण्याची भीती वाटते. हे मंदिर जितके पूजनीय आहे तितकेच ते रहस्यमय आणि भयानक आहे. हे उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिर आहे, जिथे अधिष्ठाता देवता काळाचा नाश करणारा महाकाल आहे. हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि ते सर्वात पवित्र मानले जाते. भारतातील बहुतेक शिवलिंगे उत्तरेकडे तोंड करून आहेत, तथापि महाकालेश्वर शिवलिंग हे एकमेव दक्षिणेकडे तोंड करून आहे आणि ही दिशा मृत्यूचे दार म्हणून ओळखली जाते. या ज्योतिर्लिंगाच्या निर्मितीमागील कथा काय आहे आणि ते भारतातील इतर ज्योतिर्लिंगापेक्षा वेगळे का आहे? खरं तर काळ म्हणजे केवळ मृत्यूच नाही, तर काळ देखील. याचा अर्थ असा आहे की येथील अधिष्ठाता देवता महाकाल मृत्यू आणि काळ या दोन्हीच्या पलीकडे आहे. महाकाल आणि कालभैरवाचे रहस्य काय आहे? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मंत्री, राजे आणि अगदी पंतप्रधान देखील उज्जैन शहरात रात्र घालवण्यास का घाबरतात? जर ते रात्रभर तिथे राहिले तर काय होईल? आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी ही परंपरा मोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा काय झाले? या मंदिराचे सर्वात मोठे रहस्य म्हणजे भस्म आरती, जी दररोज पहाटे 4 वाजता केली जाते. ती एकेकाळी मानवी अंत्यसंस्काराच्या चितेच्या राखेपासून बनवली जात असे. काहींचा असा विश्वास आहे की आजही मानवी अंत्यसंस्काराच्या राखेने शिवलिंगाची पूजा केली जाते. तर यामागील खरे सत्य काय आहे? असे मानले जाते की केवळ या आरतीचे साक्षीदार झाल्यामुळे एखाद्या व्यक्तीचे त्रास टळतात, कारण ते स्वतः महाकालचा आश्रय घेतात. या शहराला खास बनवणारे आणखी एक मोठे रहस्य म्हणजे कालभैरव मंदिर, जिथे दररोज कालभैरवाला हजारो लिटर दारू अर्पण केली जाते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मूर्ती देखील ही दारू पिते. आणि अनेक संशोधक आणि इतिहासकारांनी हे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु आजपर्यंत कोणीही हे हजारो लिटर दारू कुठे जाते हे शोधू शकलेले नाही. आणि एकदा जेव्हा ब्रिटिशांनी सत्य शोधण्यासाठी मंदिराच्या खाली खोदण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्यासोबत असे काही घडले जे तुम्हाला धक्का देईल. तर मित्रांनो, आज आपण महाकालेश्वर मंदिराच्या या प्रवासाला निघणार आहोत, जिथे श्रद्धा आणि भक्तीसोबतच आपण अनेक भयानक रहस्ये उलगडणार आहोत, जे तुम्हाला थक्क करतील. मी तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याची विनंती करतो आणि जर तुम्हाला तो आवडला तर कृपया हर हर महादेव अशी कमेंट द्या. फार पूर्वी उज्जैनला अवंतिकापुरी म्हणून ओळखले जात असे. ते राजा चंद्रसेनचे राज्य असलेले एक सुंदर आणि समृद्ध राज्य होते. राजा चंद्रसेन भगवान शिवाचे एक महान भक्त होते आणि त्यांचा मित्र शिवगणाचा प्रमुख मणिभद्र होता. एकदा मणिभद्र उज्जैनला आला तेव्हा त्याने राजा चंद्रसेनला चिंतामणी भेट दिली. हे रत्न अत्यंत तेजस्वी आणि मोहक होते. तथापि रत्नाचे तेज जसजसे पसरत गेले तसतसे अनेक राजे लोभी झाले आणि यामुळे अवंतिकापुरीवर हल्ले सुरू झाले. एका बाजूला चंद्रसेनची सेना होती आणि त्यांनी दुसरीकडे इतर राजे त्यांच्या प्रचंड सैन्यासह चंद्रसेनची सेना कमकुवत करत होते. परंतु चंद्रसेनला माहीत होते की त्याची शक्ती कोणत्याही रत्नात नाही तर त्याच्या भक्तीत आहे. म्हणून त्याने आपले 17 जण खाली टाकले आणि जंगलाकडे निघाला. तिथे गेला आणि शिवाच्या ध्यानात मग्न झाला. पण त्याच वेळी उज्जैनमध्ये आणखीन एक समस्या उद्भवली, ती म्हणजे दूषण नावाचा राक्षस. ब्रह्मदेवाच्या तपश्चर्यातून दूषणाला प्रचंड शक्ती मिळाली होती. अभिमानाने मादक झालेला दूषण सर्वत्र विध्वंस करू लागला. तो पूजा करणाऱ्यांचा द्वेष करत होता. त्यांनी आपल्या राक्षसी सैन्याने उज्जैनवर हल्ला केला आणि शिवभक्तांना मारण्यास, शिवमंदिराचा नाश करण्यास सुरुवात केली. संपूर्ण अवंतिका शहर गोंधळले होते. एका बाजूला दुष्ट आणि लोभी राजा तर दुसरीकडे क्रूर दूषण राक्षस. सर्वजण आपले प्राण वाचवण्यासाठी पळून गेले. दरम्यान एक विधवा तिच्या 5 वर्षाच्या मुलासह जंगलात भटकत होती, जिथे राजा चंद्रसेन शिवाचे ध्यान करत होता. जेव्हा 5 वर्षाच्या मुलाने हे पाहिले तेव्हा तो त्याच्या भक्तीने खूप प्रभावित झाला आणि थोड्या अंतरावर एक शिवलिंग बांधले आणि फुले, पाणी आणि बेलपत्र अर्पण करून त्यांची पूजा करू लागला. तो मुलगा शिवाच्या भक्तीत इतका मग्न झाला की त्याला ऐकू येत नव्हते किंवा दिसत नव्हते. जेव्हा त्याच्या आईने त्याला जेवणासाठी बोलावले, तेव्हा त्याने प्रतिसाद दिला नाही. वारंवार हाक मारल्यानंतर त्याच्या आईने संतापून सर्व पूजा साहित्य फेकून दिले. पण नंतर वीज चमकली आणि घंटाच्या आवाजाने त्या ठिकाणी एक भव्य मंदिर बांधले गेले, जेथे एक स्वयंप्रकाशित शिवलिंग प्रगट झाले, जे मुलाने अर्पण केलेल्या त्याच फुलांनी आणि बेलाच्या पानांनी सजवले होते. हे पाहून त्याची आई आश्चर्यचकित झाली आणि तिला तिची चूक कळली. जेव्हा राजा चंद्रसेनला हे कळले, तेव्हा तो तिथे धावला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, कारण त्याच्या भक्तीचे फळ मिळाले होते. भगवान शिव प्रत्यक्ष प्रगट झाले होते. पण ही कथा इथे संपत नाही. उज्जैनची भूमी दूषण राक्षसामुळे थरथर कापत होती, पण शिवलिंग प्रगट होताच त्यातून शिव बाहेर आला आणि हे शिवाचे रुद्ररूप होते. शिवाने महाकालाचे रूप धारण केले. एक भयानक आणि अत्यंत शक्तिशाली प्राणी. त्याचे भयानक कुंड हलू लागले. हातात त्रिशूळ आणि डोळ्यात अग्नी घेऊन तो दूषणाकडे धावला आणि क्षणार्धात दूषण आणि त्याच्या संपूर्ण राक्षसी सैन्याला राख करून टाकले. या महाकाव्यात्मक युद्धानंतर रत्नाची लालसा करणारे सर्व राजे भगवान शिवासमोर नतमस्तक झाले. दशन दहनानंतर भगवान शिव यांनी स्वतःला त्याच्या राखेने सजवले. तेव्हापासून महाकालेश्वरला राखेने सजवले जाते आणि भस्म आरती केली जाते. आजही भस्म आरती दररोज पहाटे 4 वाजता केली जाते. असे मानले जाते की ही मानवी अंत्यसंस्काराच्या राखेने केली जाते. या भस्म आरतीमागील रहस्य खूपच आश्चर्यकारक आहे, परंतु त्याबद्दल जाणून घेण्यापूर्वी कोणताही राजा, मंत्री किंवा पंतप्रधान येथे रात्र का राहत नाहीत हे समजून घेऊया. काही मंत्री आणि पंतप्रधानांनी येथे रात्र घालवली तेव्हा काय घडले, चला ते रहस्य उलगडूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो कृपया लाईक करा आणि जय महाकाल असं कमेंटमध्ये लिहा. महाकालेश्वर मंदिर हे केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे, ज्यामुळे दूरदूरचे लोक बाबाकडे येत होते. हे वन ज्यात प्रमुख मंत्री, मुख्यमंत्री आणि अगदी पंतप्रधान देखील समाविष्ट आहे. तथापि महाकालला भेट दिल्यानंतर कोणताही नेता तिथे राहत नाही. जर ते गेले तर उज्जैनच्या बाहेर कुठेतरी राहतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, खरं तर जेव्हा जेव्हा एखादा राजा किंवा नेता येथे रात्र घालवतो तेव्हा त्यांची सत्ता जाते आणि हे फक्त एकदाच नाही तर अनेक वेळा घडले आहे. मी तुम्हाला सांगतो, की एका भारतीय पंतप्रधानाला याचे परिणाम भोगावे लागले आहेत. भारताचे चौथे पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी येथे महाकालच्या दरबारात रात्र घालवली. दुसऱ्याच दिवशी त्यांची सत्ता गेली आणि त्यांचे सरकार पडले. यानंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री आगरकर उरप्पा यांनीही येथे रात्र घालवली, ज्यामुळे त्यांना 20 दिवसात राजीनामा द्यावा लागला. महाकालच्या दरबाराशी संबंधित अशा अनेक घटना आहेत, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की असे का घडते? असे मानले जाते की बाबा महाकाल हे येथील राजा आहेत आणि त्यांच्यापेक्षा वर कोणीही नाही. अशा परिस्थितीत दोन राजे एकाच वेळी त्यांच्या दरबारात राहू शकत नाही, ज्यामुळे राजा आणि नेते दोघांनाही सत्ता गमावण्याचा धोका असतो. परिणामी कोणताही नेता येथे रात्रभर राहत नाही. काही काळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही बाबा महाकालचे दर्शन घेतले होते, परंतु त्यांनीही तेथे रात्र काढली नाही. तथापि 16 डिसेंबर 2023 रोजी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी तेथे रात्र घालवली. तेव्हा एक आश्चर्यकारक घटना घडली. त्यांनी घोषित केले की मी महाकालचा पुत्र आहे, म्हणून मी येथे राहू शकतो. महाकाल संपूर्ण विश्वाचा स्वामी आहे, म्हणून त्याच्या शहरात राहण्यास कोणताही आक्षेप नसावा. यानंतर त्यांनी तेथे रात्रभर मुक्काम केला आणि एक नवीन कल्पना मांडली. आता आपण येथे केल्या जाणाऱ्या भस्म आरतीबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, बहुतेक मंदिरामध्ये दिवे लावून देवतेची पूजा केली जाते, परंतु महाकालेश्वर मंदिरात ही आरती भस्माने केली जाते. भस्म हे कोणत्याही व्यक्तीचे किंवा वस्तूचे अंतिम स्वरूप आहे, म्हणजेच अंत्यसंस्कारानंतर सोडलेल्या राखेचे. प्राचीन काळात ही आरती मानवी शरीराच्या पहिल्या अंत्यसंस्कार चितेच्या राखेने केली जात असे, परंतु काही कारणामुळे ती बंद करण्यात आली आणि आज कपिला गायीच्या शेणापासून बनवलेल्या राखेसह पीपल, वड, शमी आणि आवळा यांच्या राखेने भस्म आरती केली जाते. ही भस्म आरती दररोज पहाटे 4 वाजता केली जाते. दूरदूरवरून लाखो भाविक येथे ती पाहण्यासाठी येतात. पुजारी मंत्रोच्चारासह भव्य पद्धतीने आरती करतात. असे मानले जाते की या भस्म आरतीत खऱ्या मनाने सहभागी होणारे भक्त मृत्यूच्या भीतीपासून मुक्त असतात.
शिवाय ही भस्म आरती फक्त पुरुषच पाहू शकतात, महिलांना ती पाहण्याची परवानगी नाही. तसे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की महाकालेश्वर मंदिर तीन भागात विभागलेले आहे, ज्यापैकी सर्वात वरचे नाग पंचेश्वर मंदिर आहे, जे स्वतःचे एक रहस्य आहे. चला, हे रहस्य जाणून घेऊया. हिंदू धर्मात सापाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. लोक सापांना केवळ प्राणीच मानत नाहीत, तर भगवान शिवाच्या गळ्यात शोभणारे अलंकार देखील मानतात. आपल्या देशात नागदेवतेला समर्पित अनेक मंदिरे आहेत आणि त्यापैकी एक खास म्हणजे उज्जैनमधील नागचनेश्वर मंदिर. हे मंदिर महाकालेश्वर मंदिराच्या तिसऱ्या मजल्यावर आहे आणि त्याचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे ते वर्षातून फक्त एकदाच नागपंचमीला उघडले जाते. असे मानले जाते की राजा तक्षक स्वतः येथे राहतो आणि एकांतात पूजा करण्याची इच्छा करतो. म्हणूनच मंदिराचे दरवाजे वर्षातून फक्त एकदाच उघडले जातात आणि भक्तांना त्या दिवशीच दर्शन घेता येते. या मंदिरात असलेली प्राचीन मूर्ती जगात इतरत्र कुठेही अदृश्य आहे. ती नेपाळमधून आणण्यात आली होती आणि त्यात भगवान शिव, देवी पार्वती, भगवान श्री गणेश आणि नागाच्या अत्यंत सुंदर मूर्ती आहेत. आख्यायिकेनुसार राजा तक्षने भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी त्यांना अमरत्वाचे वरदान दिले. या दिवसापासून राजा तक्षक भगवानाच्या सानिध्यात राहू लागला. तथापि त्याने अशी अट घातली की कोणीही त्याच्या एकांतात अडथळा आणू नये. म्हणूनच मंदिराचे दरवाजे फक्त नागपंचमीला उघडतात. नागचंद्रेश्वर मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर श्रद्धा, गूढता आणि परंपरेचा संगम आहे, जो प्रत्येक शिवभक्ताने किमान एकदा तरी अनुभवला पाहिजे. महाकालेश्वर मंदिर. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे आणखीन एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे ते दक्षिणेकडे तोंड करून आहे. सामान्यतः शिवलिंगासाठी पाण्याचा निचरा होण्याची दिशा उत्तरेकडे असते. तथापि येथे ते दक्षिणेकडे तोंड करून आहे. म्हणूनच त्याला दक्षिणमुखी महाकाल असेही म्हणतात आणि असे मानले जाते की या दिशेला त्याचे स्थान नकारात्मक आणि वाईट शक्तींना नष्ट करते. त्याच्या सत्यामागे अनेक धार्मिक श्रद्धा आहेत, ज्यामुळे हे शिवलिंग आणखीन खास बनते. महाकालेश्वर हे स्वयंभू ज्योतिर्लिंग मानले जाते, म्हणजे ते कोणीही निर्माण केलेले नाही.
तर पृथ्वीतूनच उदयास आले आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की शिवाची पूजा तीन ठिकाणी तीन वेगवेगळ्या स्वरूपात केली जाते. आकाशात तारकलिंग, पाताळात हाटकेश्वर लिंग आणि पृथ्वीवर महाकालेश्वर लिंग. उज्जैनला काळाचे शहर म्हणून ओळखले जाते आणि महाकाल काळाचा नियंत्रक म्हणून पूजला जातो. म्हणूनच महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाला तिन्ही लोकात विशेष स्थान आहे. तसे तुम्हाला माहीत आहे का की महाकाल देखील दरवर्षी ऋतूनुसार आपले रूप बदलतो? तर चला, ते रहस्य उलगडूया आणि मंदिराच्या इतर भागाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया तो इतर शिवभक्तासोबत शेअर करा. उज्जैनमध्ये फक्त एकच महाकाल बाबा आहे, परंतु तो त्याच्या भक्तांना प्रत्येक वेळी नवीन रूपात दिसतो. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक ऋतूसाठी आणि प्रत्येक खास प्रसंगी तो वेगवेगळ्या प्रकारे सजवला जातो. म्हणूनच दरवर्षी लाखो लोक या वेगवेगळ्या रूपांना पाहण्यासाठी उज्जैनला भेट देतात. जसे शिवरात्रीला महाकाल वरच्या रूपात सजला जातो आणि श्रावण महिन्यात तो राजाधिराज म्हणजेच राजा म्हणून सजवला जातो. दिवाळीच्या वेळी संपूर्ण महाकाल मंदिर दिव्यांनी उजळले जाते, तर होळीच्या वेळी भगवानांचे अंगण गुलाल ते भरलेले असते. उन्हाळ्यात महाकालला थंड करण्यासाठी त्याच्या डोक्यावर भांड्यातून पाणी ओतले जाते. कार्तिक महिन्यात एका विशेष पूजेचा भाग म्हणून त्याला पालखीत बसवले जाते आणि भगवान विष्णूवर सृष्टीची जबाबदारी सोपवली जाते. महाकालच्या प्रत्येक रूपात एक विशेष सार आहे, जे प्रत्येक भक्ताला भारावून टाकते. म्हणूनच त्याला उज्जैनचा राजा असेही म्हटले जाते आणि जेव्हा राजा येतो तेव्हा आदर दिला जातो. येथे अशी श्रद्धा आहे की महाकाल मंदिरासमोर कोणीही वाहन चालवू शकत नाही, मग तो घोडा असो किंवा इतर कोणतेही वाहन. विशेषतः लग्नाच्या मिरवणुकीत जेव्हा वर घोड्यावर स्वार होतो तेव्हा त्याला मंदिरासमोरून नेणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की असे केल्याने दुर्दैव होऊ शकते, म्हणून लोक हा मार्ग टाळतात. ही परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. ही सक्ती नाही, तर श्रद्धा आणि आदराचे प्रतीक आहे. उज्जैनमध्ये आजही हा नियम पाळला जातो. यावर कोणताही कायदेशीर किंवा धार्मिक बंदी नसली तरी भक्तांच्या हृदयातील आदर लोकांना स्वतःहूनही परंपरा पाळण्यास प्रवृत्त करतो. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे महाकालेश्वर मंदिर तीन भागात विभागलेले आहे. त्यापैकी एक जुना महाकाल आहे. तर चला, त्याबद्दल जाणून घेऊया. महाकालेश्वर मंदिराच्या आत जुना महाकाल नावाचे आणखीन एक शिवलिंग आहे. हे शिवलिंग आजही त्याच्या रहस्यमय कथेमुळे आणि चमत्कारामुळे बातम्यामध्ये आहे. असे म्हटले जाते की प्राचीन काळात जेव्हा मंदिरावर अनेक वेळा हल्ला झाला, तेव्हा हल्लेखोरांनी मुख्य शिवलिंग नष्ट करण्याचा प्रयत्न केला. शिवलिंगाला या धोक्यापासून वाचवण्यासाठी पुजाऱ्यांनी मूळ शिवलिंग काढून ते एका सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि त्याच्या जागी दुसरे शिवलिंग स्थापित केले, जेणेकरून पूजा आणि विधी चालू राहतील. जेव्हा परिस्थिती सामान्य झाली आणि हल्ले थांबले, तेव्हा मूळ शिवलिंग त्याच्या मूळ जागी पुन्हा प्रस्थापित केले गेले. पण उर्वरित शिवलिंगाचे काय करावे? बराच विचार विनिमय केल्यानंतर पुजाऱ्यांनी ते मंदिराच्या दुसऱ्या भागात पुन्हा स्थापित केले. तेव्हापासून ते जुना महाकाल म्हणजे जुने महाकाल म्हणून ओळखले जाऊ लागले. आजही दरवर्षी महाकालच्या मिरवणुकीपूर्वी जुना महाकालची प्रथम पूजा केली जाते. ही परंपरा आजही चालू आहे. जरी लोक सामान्यतः जुना महाकालच्या दर्शनाकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांचे लक्ष केवळ मुख्य ज्योतिर्लिंगावर असते, परंतु ज्यांना आध्यात्मिक साधना आणि तंत्राची खोली समजते, ते म्हणतात की जर तुम्ही महाकालचे दर्शन घेण्यापूर्वी जुना महाकालचे दर्शन घेतले, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा आपोआप नाहीसा होतो. तसे मित्रांनो, उज्जैन हे केवळ महाकालेश्वरच नाही, तर कालभैरवाचे एक रहस्य देखील आहे, जे तुम्हाला थक्क करेल. तर चला, आता ते रहस्य उलगडूया. उज्जैन शहरापासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावर असलेले काळभैरव मंदिर हे लाखो लोकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. असे मानले जाते की जेव्हा एखादा भक्त महाकालेश्वरला भेट देण्यासाठी येतो, तेव्हा कालभैरव मंदिराला भेट दिल्याशिवाय त्याची यात्रा अपूर्ण मानली जाते. मंदिरातील पुजाऱ्यांच्या मते स्कंद पुराणातील अवंती विभागातही याचा उल्लेख आहे. कालभैरव हे भगवान शिवाचे एक भयंकर आणि तांत्रिक रूप मानले जाते. हे आसुरी स्वभावाचे देवता आहेत आणि म्हणूनच त्यांना मद्य अर्पण करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. येथे दररोज लाखो मद्यांच्या बाटल्या अर्पण केल्या जातात. पण सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे मद्य कुठे जाते हे कोणालाही कधीच कळले नाही. जेव्हा पुजारी मूर्तीजवळ मद्याने भरलेली वाटी ठेवतो, तेव्हा ते एक क्षणात मूर्तीच्या ओठातून गायब होते, जणू देव स्वतः मद्यपान करत आहे. मूर्तीमध्ये कोणतेही छिद्र, पाईप किंवा छिद्र नाही, तरीही मद्य अजूनही सेवन केले जाते. ब्रिटिश राजवटीत कॅप्टन हंटर नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने हे खोटे असल्याचे समजून मंदिर खोदण्याचा आणि मूर्ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला काही सापडले नाही आणि काही दिवसातच त्याचा गूढ मृत्यू झाला. नंतर असंख्य शास्त्रज्ञ, पत्रकार आणि परदेशी माहितीपट संघांनीही हे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला. स्कॅनिंग मशीन, HD कॅमेरे आणि मायक्रोफोन तैनात करण्यात आले, परंतु काहीही सापडले नाही. वाईन मूर्तीजवळ गेली आणि नंतर गायब झाली. एका ब्रिटिश पथकाने याला सामूहिक दैवी भ्रमाचे प्रकरण, श्रद्धा आणि चमत्काराचे चमत्कारिक संयोजन म्हटले. काही भारतीय शास्त्रज्ञ आणि विक्रम विद्यापीठातील पथकांनीही तपास केला, परंतु प्रत्येक वेळी ते रिकाम्या हाताने परतले. शिवाय एकदा जेव्हा औरंगजेबाचे सैनिक मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी आले, तेव्हा अचानक कुत्र्यांचा एक कळप दिसला आणि त्यांनी सैनिकावर हल्ला केला. सैनिक वेडे झाले, एकमेकांना मारले आणि चावले. परिस्थिती इतकी गंभीर झाली की औरंगजेबाला स्वतःच्या सैनिकांना मारण्याचा आदेश द्यावा लागला. भीतीमुळे तो मंदिर नष्ट न करताच परतला. तर प्रश्न असा आहे, हे फक्त एक मंदिर आहे का? ते फक्त एक परंपरा आहे का? की येथे अशी शक्ती आहे जी आपण समजू शकलो नाही? जर हा व्हिडिओ बोलताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी आपणा सर्वांची माफी मागतो. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही महादेवाचे खरे भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.